त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती शेतकऱ्यांसाठी. केंद्र सरकारकडून महाराष्ट्रात नव्वद दिवसांसाठी हमीभावानं Soybean खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सोयाबीनला किमान चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटलचा हमीभाव देण्याची घोषणा केंद्र सरकारनं केली आहे. त्याचबरोबर Soybean निर्यातीवर अनुदान तसंच सोया मिल्क आयातीवर शुल्क लावल्यानं Soybean उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा लाभ होणार आहे. राज्यात आता हमीभावानं Soybean खरेदी होणार आहे.
या निमित्ताने परळी वैजनाथ इथं आले असताना आपण त्यांना हमी भावाने Soybean खरेदी केंद्र सुरू करण्यास राज्य सरकारला मान्यता द्यावी व सोयाबीनला किमान आधारभूत किंमत निश्चित करावी अशी विनंती केली होती. याबाबत दिल्लीतही भेटून तसेच पत्रव्यवहार करून मीच तसेच राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यामार्फतही सातत्याने मागणी व पाठपुरावा केला. केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात नव्वद दिवसासाठी किमान हमी भावाने Soybean खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. केंद्राचं समर्थन मूल्य योजनेअंतर्गत Soybean व उडीद हे दोन पिके किमान हमी भावाने खरेदी केंद्रामार्फत खरेदी करण्यात येतील. Soybean खरेदीसाठी किमान चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर निश्चित करण्यात आला आहे. खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे, तसेच Soybean निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान पन्नास डॉलर इतके अनुदान द्यावे. याबाबत याबाबत देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याशी चर्चा झाली असून यावर सकारात्मक निर्णय झाल्यानंतर Soybean उत्पादन उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळणार आहे. Soybean उत्पादक शेतकऱ्याला लाभ मिळवून देणाऱ्या या निर्णयाचं मनापासून मी स्वागत करतो आणि हे व्यक्त करताना नक्कीच मनातून आनंदही होत आहे. याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी तसेच केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेब तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांचे सुद्धा मी मनापूर्वक.
याच संदर्भात अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, Soybean हमी भावानं खरेदी केला जाणार आहे. नव्वद दिवसांसाठी खरेदी केंद्रांनाही मान्यता मिळालेली आहे. निर्यातीवरही अनुदान मिळत आहे. हा निर्णय केंद्राचा कितपत लाभदायक आहे शेतकऱ्यांसाठी? आता
शेतकऱ्यांपेक्षाही महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. मी तर म्हणेन की लाडकी बहीण योजना जितकी महत्त्वाची, त्याचा निर्णय जेवढा महत्त्वाचा तेवढाच हा महत्त्वाचा निर्णय आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या एकशे तेवीस पट म्हणजे साधारणपणे आपली जी बेचाळीस लाख हेक्टर आपल्याकडे लागवड होत असते ती यावेळेला वाढलेली आहे. बावन्न लाख हेक्टर क्षेत्रावरती सोयाबीनची लागवड झालेली आहे आणि त्या सोयाबीनच्या किमतीमध्ये सातत्यानं घसरण होत होती. Soybean हे बेचाळीसशे कुठे अडतीसशे रुपये या दरानं खरेदी केलं जात होतं आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला खूप भोगावा लागला होता. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागातले जे जिल्हे आहेत, ज्या किमान अठरा ते वीस जिल्ह्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये एक नाराजीचं वातावरण पसरलेलं होतं, ती नाराजी दूर करण्याच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. कारण चार हजार आठशे ब्याण्णव रुपये ही हमी भावाची किंमत आहे जी या सरकारनं जाहीर केलेली आहे पूर्वीच.
हम्म.
आता या हमी भावानं जर Soybean खरेदी केलं जाणार असेल तर याचा बाजारावरती दबाव येईल, कारण आपल्याकडे एकशे तीस लाख टन ही आपली वार्षिक गरज आहे या देशाची, ज्यातनं तेलाचं उत्पादन करतो, तेवढंच उत्पन्न झालेलं आहे. जागतिक पातळीवरती अमेरिकेमध्ये बरं उत्पन्न असलं तरी ब्राझीलमध्ये अल निनोचा प्रभाव आहे आणि त्यामुळे सरकारची सुद्धा सोय होती. पण महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याच्या दृष्टीनं सरकार हे प्रयत्न करणार, आता खूप चॅलेंज पण असणार आहे, कारण नव्वद दिवस सरकारला ही सोयाबीनची खरेदी करायची आहे. त्या खरेदीमध्ये हेही बघावं लागणार की प्रतवारी काय असेल आणि यावर्षी सुदैवानं चांगला पाऊस झाल्यामुळं सोयाबीनचं उत्पादन सुद्धा वाढलेलं आहे. विरोधकांची या संदर्भातली काय निर्णय ते काय बोलतात ते बघावं लागेल, पण सत्ताधाऱ्यांनी मात्र हे बरोबर ओळखलेलं आहे की आपल्या विरोधामध्ये जाणारे कुठलेही घटक हे या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरू नयेत आणि त्या दृष्टीने आपण बघतो.
हम्म. हम्म.
दुसरा सर्वात महत्त्वाचा निर्णय हेमाली की सरकारनं जे पाच हजार रुपये प्रति हेक्टर सोयाबीनच्या दर मध्ये जी दराची तफावत होती त्या संदर्भात जो निधी द्यायचं ठरवलं होतं ते सुद्धा पैसे येत्या सोमवार मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडायला लागतील.
हम्म.
Soybean संदर्भातले हे दोन महत्त्वाचे निर्णय या सरकारनं घेतलेले असल्यामुळं हे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सरकारला वाटतं की आपल्यासाठी फार उपकारक ठरेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. थोडक्यात सरकारनं लाडका शब्द न वापरता शेतकऱ्यांना लाभदायक असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.